common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
कासार पिंपळगावच्या जाऊबाई जोरात, 5-5 लाख दोन मंदिरात, स्वर्गीय राजीव राजळे यांच्या स्वप्नपूर्तीकडे वाटचाल. पाथर्डी शेवगाव तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय राजीवजी राजळे यांनी मांडलेल्या मंदिर बांधण्याच्या संकल्पनेची आज अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर भूमिपूजन करून आणि नारळ फोडून स्वप्नपूर्तीकडे वाटचाल सुरू झाली आहे. 222 शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या भाजपच्या लोकप्रिय आमदार मोनिकाताई राजळे या जेव्हा प्रथम आमदार झाल्या, त्यावेळी स्वर्गीय राजीव राजळे यांनी प्रथम आमदार निधीतून गावातील ग्रामदैवत बिरोबा मंदिरासाठी सभामंडप बांधला होता आणि लगेचच मंदिर बांधून मंदिरात गरुड या वाहनांवर बसलेली वीरभद्राची मूर्ती स्थापन करण्यासाठी इतर मंदिरातील अनेक छायाचित्रे जमा करण्याच्या सूचनाही दिल्या होत्या. मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले की स्वर्गीय राजीवजी राजळे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी 5 डिसेंबर या दिवशी मोठा लोकार्पण सोहळा साजरा करण्यासाठीचा स्वतः राजाभाऊंनी आराखडा तयार केला होता. परंतु 5 डिसेंबर उजाळण्या अगोदरच 7 ऑक्टोबरचा काळा दिवस उजाळला आणि राजाभाऊ राजळे हे आपल्याला सर्वांना पोरके करून अनंत काळाच्या प्रवासाला निघून गेले. त्यांच्या आदेशाने बांधलेल्या बिरोबा मंदिराच्या सभामंडपाला त्यांचे पायही लागले नाहीत, ही खंत अजूनही ग्रामस्थांना स्वस्थ बसू देत नाही. राजाभाऊंचे बिरोबा मंदिर बांधण्याचे स्वप्न अधुरेच राहिले होते. ते आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या हॅट्रिक आमदार मोनिकाताई राजळे यांनी हनुमान मंदिर आणि बिरोबा मंदिर बांधण्याची घोषणा करून आणि प्रत्यक्ष भूमिपूजन करून माजी आमदार स्वर्गीय राजीवजी राजळे यांच्या संकल्पपूर्तीकडे वाटचाल सुरू केली आहे. हनुमान टाकळीचे हनुमान देवस्थानचे ट्रस्ट परमपूज्य रमेश अप्पा महाराज व सचिव आणि पाथर्डी बाजार समितीचे सभापती सुभाषराव बर्डे यांच्या उपस्थितीत व आमदार मोनिकाताई राजळे आणि कासार पिंपळगावच्या सरपंच मोनालीताई राजळे या दोन्ही जाऊबाईंच्या मार्गदर्शनाखाली हनुमान मंदिर आणि बिरोबा मंदिर जीर्णोद्धाराचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हरिभक्तपरायण भाऊ पाटील राजळे यांचे चिरंजीव रामराव राजळे आणि त्यांच्या सौभाग्यवती संगीताताई रामराव राजळे यांच्या हस्ते ब्राह्मणांच्या मंत्रोच्चारात हनुमान मंदिरात विधिवत पूजा करण्यात आली आणि नंतर परमपूज्य रमेश अप्पा महाराज, आमदार मोनिकाताई राजळे, सुभाषराव बर्डे, हरिश्चंद्र दगडखैर महाराज, उपसरपंच आशाताई तिजोरे, हरिभक्तपरायण भाऊ पाटील राजळे, हरिभक्तपरायण नानासाहेब देशमुख, हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज राजळे, सदाशिव तुपे, रामदास म्हस्के सर, विक्रम राजळे सर, राहुलदादा राजळे, शांतनू अर्जुनराव राजळे, माजी सभापती मुरलीधर भगत, उमेश तिजोरे सर, शिवाजी भगत, जनार्दन राजळे, उत्तम नाना राजळे, कांबळे गुरुजी, मंजाबापू चितळे, दिलीप राजळे सर, महादेव शेळके, युवा नेते संदीप राजळे, गणेश भगत, नवनाथ तिजोरे, गोरक्षनाथ राजळे सर, हौसराव राजळे, राधाकिसन राजळे, अरविंद भगत, विठोबा जगताप, तुपे गुरुजी, योहान तिजोरे, ज्ञानदेव राजळे, विनायक भगत, गोरक्षनाथ शिरसाट, अर्जुन जगताप, अशोक रावसाहेब राजळे, यशवंत मरकड, हनुमंत फाजगे, नंदकुमार बर्डे, अशोक दुधमल, बाबासाहेब शिरसाट, ग्रामसेवक प्रमोद म्हस्के, दादासाहेब शेळके, मुकुंद जगताप, आदिनाथ केळकर, हौसराव खंडागळे, देविदास राजळे, ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब राजळे, ज्ञानदेव जगताप, नारायण भगत, शेषराव म्हस्के, दादासाहेब पवार या प्रमुख ग्रामस्थांच्या हस्ते नारळ फोडून टिकाऊ टाकून भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. परमपूज्य रमेशप्पा महाराज म्हणाले की तुम्ही निस्वार्थी भावनाने सुरुवात करा, देव सर्व कार्य करून घेतो, आपण फक्त निमित्त आहोत. सभापती सुभाषराव बर्डे यांनीही हनुमान टाकळी येथील हनुमान मंदिर बांधकामांचे अनुभव सांगितले आणि सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. आमदार मोनिकाताई राजळे यांनी सांगितले की आपण जाहीर केलेली देणगी लवकरात लवकर जमा करावी. आमदार मोनिकाताई राजळे यांनी स्वतः वैयक्तिक 5 लाखांची मदत या दोन्ही मंदिराच्या बांधकामासाठी जाहीर केली. तर सरपंच मोनालीताई राजळे यांनी आपले स्वर्गीय वडील रावसाहेब कारभारी येवले यांच्या स्मरणार्थ आपले बंधू अभिजित रावसाहेब येवले यांच्या वतीने 5 लाखांची मदत जाहीर केली. या दोन्ही जाऊबाईंनी 5-5 लाख या जोरदार आकड्यात मदत जाहीर केली आहे. त्यामुळे त्यांचे गावातून जोरदार फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत झाले. ही गावातील सर्वात मोठी देणगी आहे. आसाराम किसन काकडे यांनी आपले वडील किसनराव काकडे यांच्या स्मरणार्थ 1,51,000 रुपयांची देणगी जाहीर केली आहे. शिवाजी उत्तम भगत, अशोकराव शिवराम ढगे, मंगेश बाबासाहेब भगत यांनी प्रत्येकी 1 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. रामराव काशीनाथ राजळे यांनी 500 गोण्या सिमेंट जाहीर केले, तर संतोष बाबासाहेब शेळके यांनी दोन्ही मंदिरासाठी लाईट फिटिंग करून देण्याचे जाहीर केले.
सभापती सुभाषराव बर्डे आणि रमेश आप्पा महाराज यांनी प्रत्येकी 11,000 देऊन आणि पावतीसुद्धा घेतली. या बांधकाम कार्यक्रमाची रूपरेषा रामदास म्हस्के सर यांनी मांडली. सूत्रसंचालन तुषार तुपे गुरुजी यांनी तर आभार सुहास शेळके यांनी मानले. या कार्यक्रमासाठी सोपानराव तुपे, संभाजी राजळे, विक्रम जगताप, अर्जुन राजळे, राम आठरे, श्रीधर पायमोळे, सारंगधर पायमोळे, अंकुश राजळे हे आवर्जून उपस्थित होते. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील व परिसरातील भाविकांनी पावन हनुमान आणि वीरभद्र या दोन्ही मंदिराच्या बांधकामासाठी सढळ हाताने मदत करावी आणि पावती घ्यावी असे आवाहनही आमदार मोनिकाताई राजळे यांनी केले. या दोन्ही मंदिराच्या बांधकामासाठी 1 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.